आज आपण या व्हिडिओमध्ये ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी दोन दिलासादायक व चांगल्या बातम्या देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्वात मोठे प्रवासी वाहतूक महामंडळ असलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून अर्थात ST महामंडळाकडून प्रवाशांच्या सोयीसाठी आधुनिक काळानुसार तंत्रज्ञानाच्या वापरावर मोठ्या प्रमाणात भर दिला जात आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने आता प्रवाशाच्या तक्रारी, समस्या ऐकण्यासाठी पुढचे पाऊल टाकले आहे. बसगाडी कधी येणार किंवा इतर कोणत्याही तक्रारी करायच्या असतील तर आता ST महामंडळाच्या संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांचे मोबाईल क्रमांक बसस्टँडवरील फलकावर ठळक अक्षरात लिहिण्यात येणार आहे. यामुळे प्रवाशांच्या काही तक्रारी किंवा अडीअडचणी ताबडतोब दूर करण्यास मदत होणार आहे. त्या त्या आगारातील आगार प्रमुख, स्थानक प्रमुख, वाहतूक नियंत्रक आदीचे मोबाईल नंबर असलेला तक्ता लावण्यात येणार आहे. यामुळे प्रवाशांना तातडीने मदत मिळणार आहे. या नवीन उपक्रमाची सुरुवात मुंबई विभागातून करण्यात आलेली आहे. टप्प्याटप्प्याने राज्यभरामध्ये ही सुविधा चालू करण्यात येणार आहे. या सुविधेमुळे ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. ST महामंडळाकडून 75 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना पूर्णतः मोफत प्रवास, तर 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या तिकिटात ST बसमधून तिकीट सवलत दिली जाते आणि तसेच महिलांना देखील 50% तिकीट सवलत म्हणजे अर्ध्या तिकिटात प्रवास करता येतो. यामुळे ST बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या झपाट्याने वाढत आहे. परंतु ST संबंधित प्रवाशांच्या काही तक्रारी व समस्या असल्यास त्या ऐकण्यासाठी कोणतीही यंत्रणा उपलब्ध नसल्याने प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. ST महामंडळाची राज्यभरात 580 पेक्षा जास्त बसस्टँड आहेत. त्यापैकी अनेक बसस्टँडवरील चौकशी खिडकीतील फोन क्रमांक बंद आहेत. त्यामुळे प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. आता प्रवाशांसाठी दुसरी चांगली बातमी पाहूया. ठाणे महानगरपालिकेच्या यंदाच्या अर्थसंकल्पात ठाणे परिवहन उपक्रमाच्या ST बसेसमधून 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना फ्री म्हणजे मोफत प्रवास, तर महिलांना तिकीट भाड्यात 50% सवलत म्हणजेच अर्ध्या तिकिटात प्रवास करता येईल व तसेच या बसेसमधील डाव्या बाजूची आसने महिलांसाठी रिझर्व्ह म्हणजेच राखीव ठेवण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ठाणे महापालिका आयुक्तांनी केली आहे. सुरक्षित महिला सक्षम महिला या घोषणेनुसार नागरिकांसाठी विविध योजनांची तरतूद करण्यात आली आहे. परिवहन सेवेत ज्येष्ठ नागरिकांना 100% मोफत प्रवास, तर ठाणे महानगरपालिकेच्या बसेसमधून महिलांना हाफ तिकिटात प्रवास करता येणार असून याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा असे आवाहन महापालिका आयुक्त श्री अभिजित बांगर यांनी केले आहे. मीडिया रिपोर्टनुसार ठाणे महानगरपालिकेच्या या तिकीट भाडे सवलत योजनेला बुधवार 13 मार्च पासून सुरुवात झालेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.